नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विभाग 6, नियमित आकृतीत आंतरलिखित वर्तुळे. घटक: एका रेषेत नसणाऱ्या दिलेल्या तीन बिंदूतून जाणारे वर्तुळ किंवा कंस काढा. प्रश्न 12. ए, बी व सी हे बिंदू असे आहेत की AB बरोबर 6, BC बरोबर 4 व CA बरोबर 5 सेंटीमीटर, तर त्या तीन बिंदूतून जाणारे वर्तुळ काढा किंवा कंस काढा. तीन बिंदूचं अंतर आपल्याला दिले, त्याच्यामुळे आपल्याला त्या मापाचा एक त्रिकोण काढावा लागेल. 6 सेंटीमीटरची AB रेषा काढून घेतली. कंपासमध्ये 5 सेंटीमीटर अंतर घ्यायचं. ए बिंदूवरून वरच्या बाजूला कंस करा. नंतर दुसरा बिंदू जो आहे तो 4 सेंटीमीटर अंतरावर बी बिंदूवर कंपास ठेवून त्या कंसाला छेदा 4 सेंटीमीटरने. वरती जो बिंदू मिळाला तो सी, CA आणि CB हे जोडा. अशा पद्धतीने ABC हे तीन बिंदूचं जे आपल्याला दिलेलं अंतर आहे त्या अंतरावर हे बिंदू आपल्याला आलेले आहेत. अशा पद्धतीने या त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजू आपल्याला दुभागायचे. AB आपण दुभागतोय, निम्म्यापेक्षा जास्तच अंतर घ्या आणि वरच्या बाजूला कंस करा आणि ते जोडा. अशा पद्धतीने रेषा दुभागणे ही कृती इथं आपल्याला करायची. त्याच पद्धतीने आपण आता ए आणि सी ही जी रेषा आहे किंवा त्रिकोणाची बाजू ती दुभागून घ्यायची आहे. ACच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वरती खाली कंस करा आणि ते जिथं कंस छेदले ते छेदनबिंदू जोडा. अशा पद्धतीने ACची दुभाजक रेषा आणि ABची दुभाजक रेषा जिथं छेदली त्या केंद्रबिंदूला ओ नाव द्यायचं आहे. कंपासमध्ये ओ केंद्र घेऊन OC किंवा AB OB अंतर घेऊन वर्तुळ काढायचं आहे. ते बरोबर तिन्ही बिंदूतून जाणारं वर्तुळ तयार होते. अशा पद्धतीने ही आकृती काढायची. धन्यवाद.